आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार, आमदार शहाजीबापू पाटील. टेंभूचे पाणी आज सकाळी मान नदीत दाखल होणार असल्याने शेतकऱ्यांना दिलासा. खरीप हंगामातील पिकांना जीवदान देण्यासाठी टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करून सांगोला तालुक्यातील मान नदीवरील सर्व बंधारे भरून देण्याच्या मागणीची दखल घेतली आहे. टेंभू योजनेच्या पाण्याचे आवर्तन आटपाडी तालुक्यातील घाणंद तलावात सुरू असून सध्या तलाव भरला असून आज सकाळी टेंभूचे पाणी साडेतीनशे क्युसेसने मान नदीत दाखल होणार आहे. टेंभूच्या पाण्याने मान नदीवरील बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे तसेच बुदियाळ, जुनोनी, हातीद, पाचीगाव, जुजारपूर, हाटकर मंगेवाडी, राजोरी या गावातील तलाव पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. यावर्षी टेंभू योजनेचे उन्हाळी आवर्तन पहिल्यांदाच सांगोला तालुक्याला मिळाले. त्यावेळी मान नदीवरील सर्व बंधारे भरून यशस्वीरित्या आवर्तन पूर्ण झाले होते. ऐन उन्हाळ्यात मान नदीला पाणी आल्याने शेतकरी सुखावला होता. खरीप हंगामातील पिकांना जीवदान देण्यासाठी तसेच पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा आणि जनावरांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी टेंभू योजनेचे पाणी मान नदीत सोडून बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, टेंभू उपसा योजनेचे कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार यांच्याकडे केली होती. या मागणीची दखल घेऊन टेंभू सिंचन प्रकल्प आवर्तन सुरू करण्यात आले आहे. सध्या टेंभूचे आवर्तन आटपाडी तालुक्यातील घाणंद तलावात सुरू असून तलाव शंभर टक्के भरला आहे. आज सकाळी टेंभूचे पाणी घाणंद तलावातून मान नदीत दाखल होणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली आहे. टेंभूच्या पाण्याने मान नदीवरील बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात येणार आहे. तसेच बुदियाळ, जुनोनी, हातीद, पाचेगाव, जुजारपूर, हाटकर मंगेवाडी, राजोरी या गावातील तलाव बंधारे पूर्ण क्षमतेने शंभर टक्के भरण्यात येणार आहेत. टेंभू प्रकल्पाच्या पाण्याचे आवर्तन सुरू झाल्याने जनावरांच्या पिण्याचा व चाऱ्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. टेंभूचे पाणी मान नदीत दाखल झाल्याने बलवडी, वजरे, नाझरे, चिनके, अनगडाळ, वाटंबरे, कमलापूर, वासुद, अकोला, कडलास, वाडेगाव, बामणी, सावे, मांजरी, देवळे, मेथवडे या गावासह अन्य पंधरा ते वीस गावांना फायदा होणार असून या पाण्यामुळे सिंचनाचा प्रश्न मार्गी लागला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. Shubham Aivale, T V seven news, Sangola.